तर मित्रांनो नमस्कार. आज आपण बघतो की वर्धा यवतमाळ नांदेड हा जो रेल्वे आहे, तर या रेल्वेचं जे काम आहे तर ते काम आपण आज बघण्यासाठी या स्पॉटवर आलेलो आहो. माझ्यासोबत आपल्या दिग्रसचे रिटायर्ड शिक्षक मनोहर सर आहेत आणि आमचे कॅमेरामॅन जे आहे ते सावडीचे आहेत, तर ते देखील सोबत आहेत आज. आणि इथं आपण मित्रांनो ह्या धावंडा नदीवरील पूल जो आहे तर त्या पुलाच्या ठिकाणी आलेला आहे. तुम्ही थोडं या ना इकडं असं सोबत सोबत या. तर या संदर्भात आज आपण कामाची परिस्थिती बघू शकतो की ह्या नैसर्गिक वातावरणात मागील महिन्यामध्ये पण आपण आलो होतो आणि आता हे दुसरी वेळ आहे. तर ह्या कामाचं जे स्वरूप आहे आता मनोहर सर, आता आपण पूल जो आहे तर पुलाचं काम आपल्याला आपण बघू शकतो की इथून पुलाची जी हाईट आहे तर ती साधारणतः 250 फुटापेक्षाही जास्त असलेली दिसते. म्हणजे भविष्यात कितीही मोठा पूर आला तरी तो रेल्वेला बाधा आणणार नाही आणि सोबतच याचं जे डिस्टन्स आहे तेही 500 मीटरपर्यंत आहे. तर ही रेल्वे कधी चालू होणार हाच सर्वसामान्य जनतेच्या मनातील प्रश्न आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचं काम आहे व रेल्वेचं काम आपण हे पिलर जे बघू शकतो की हायवेपेक्षाही मोठाले याची हाईट असते, त्या माध्यमातून याला कामाला थोडा उशीर लागतो आहे. तर आपल्याला काय वाटतं, थोडं बोला या संदर्भात.
नमस्कार मित्रांनो, की बडे सरांनी सांगितलंच आता की हे जे रेल्वे पूल आहे या रेल्वे पुलाचं आता अंतिम टप्प्यात काम आहे रे आपल्या दिग्रस या परिसरातलं. तर हे एक आनंदाची बाब आहे दिग्रसकरांना की इंग्रजाच्या काळात जी रेल्वे अगोदर सुरू होती तर ती आता या 2025ला चांगली गती मिळालेली आहे आणि जवळपास 2027 किंवा 28ला म्हणजे 2029च्या इलेक्शनच्या अगोदर आपल्याला बसायला मिळेल असं माझं वैयक्तिक मत आहे. सर्वांना आनंद होईल, विशेष करून याचा फायदा लोकांऐवजी व्यापाऱ्यांना जास्त होईल आणि ज्या काही वस्तू आहेत त्या आपल्याला अल्प दरात म्हणजे थोड्या कमी दरात मिळतील आणि त्याच्यामुळे त्या जनतेलासुद्धा काय असते ते ज्याला आपण वाहतूक जी राहते, वाहतूक खर्च, तर तो कमी येतो आणि त्याच्यामुळे ज्या वस्तूंचे भाव असतात ते कमी होत असतात आणि म्हणून हे
हां, तो कमी होतो आणि सोबतच विद्यार्थ्याला पण याचा फायदा होणार आहे.
हां, विद्यार्थी म्हणजे येणं जाणंसुद्धा करतात. आम्ही आता विद्यार्थी दशेत होतो सर, तर एक अमरावतीला मी आणि ईश्वर देशमुख त्या अमरावतीच्या गाडीत सकाळी 6:30ला बसो. तर तसंच या रेल्वेचा फायदासुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना होईल, होतकरू विद्यार्थ्यांना, जे जिद्दी मेहनती आणि कष्ट घेणारे आहेत या विद्यार्थ्यांनासुद्धा या रेल्वेचा फायदा होईल. धन्यवाद.
खरंच आता आपण बघू शकतो की या धावंडा नदीवर स्वच्छ आणि निर्मळ पाणी आहे. यावर्षी जास्त पाऊस आला आणि हे काम मित्रांनो अंतिम टप्प्यात, म्हणजे ज्याला आपण पुलाचं काम जे आहे ते दिग्रस परिसरात अंतिम टप्प्यात आहे. तिकडं रेल्वे स्टेशनचं पण काम अंतिम टप्प्यात आपल्याला असलेलं दिसतं. तर ही आहे आताची अपडेट मित्रांनो. जसंही काही नवीन याच्यामध्ये अपडेट येईल ती आपण देण्याचा आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करूया आणि आज इथंच थांबूया. धन्यवाद.
चला.